रिसोड येथील भारत प्राथमिक मराठी शाळेत पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान भारत प्राथमिक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका किरणताई दुबे यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून पंजाबराव देशमुख, जयश्री दुबे उपस्थित होते. सर्वप्रथम विद्येची देवता माता सरस्वती तथा माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा मुख्याध्यापिका किरणताई दुबे तथा सेवा ज्येष्ठतेनुसार सत्कार मूर्ती शिक्षक विलास पावडे यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापिका किरणताई दुबे म्हणाल्या की शिक्षकांना समाजात महत्त्वाचं स्थान आहे. व्यक्तीच्या जीवनाला आकार देण्याचं काम शिक्षक करत असतात. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाताना आपल्याला शिक्षकांचाच आधार असतो. या प्रसंगी सत्कार मूर्ती विलास पावडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारी समायोचित भाषणे केली. या प्रसंगी उपस्थित सर्व शिक्षकांचे पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी वैष्णवी जुंबडे हिनं केले, तर आरुषी सिकवाल हिनं उपस्थित विद्या मान्यवरांचे आभार मानले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.